अमरावती जिल्ह्यातील भाविकांना पंढरपूर जाण्यासाठी 230 बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. आषाढी एकादशीसह पंढरपूरच्या वारीकरिता अमरावतीतून शेकडो भाविक पंढरपूरला जातात. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी अमरावतीतील एसटी बस आगाराने 10 जुलै ते 22 जुलै दरम्यान 230 बसेसची व्यवस्था केली आहे. यात विना आरक्षित 73 बसेसचे नियोजन करण्यात आले आहे. या बसेस केवळ पंढरपूर जाण्याकरिता आरक्षित करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त अमरावती आगारातून 30, बडनेरा आगारातून 25, परतवाडा आगारातून 22, वरुड आगारातून 19, चांदूर रेल्वे आगारातून 18, दर्यापूर आगारातून 17, मोर्शी आगारातून 11 तर चांदूर बाजार आगारातून 15 बसेसची सोय करण्यात आली आहे. 15 बसेसची सोय करण्यात आली आहे. या सर्व बसेस आषाढी एकादशी निमित्त आरक्षित करण्यात आलेल्या आहे. विशेष बसेसची सोय झाल्यामुळे भक्तांमध्ये आनंद द्विगुणित झालेला आहे.
वाणीचा अनुभव हे आहे का दरवर्षी पंढरपूर पांडुरंगाच्या आशीर्वादाने कोण्या गोष्टीची कमी नाही आहे, सर्व आनंदच आनंद आहे.
यावर्षी काय नेमकं विठुरायाकडे साकडं असेल?
यावर्षी विठुरायाकडे साकडं हे आहे की बा गोरगरिबाची जिंदगी चांगली जगू दे, पाणी येऊ दे आणि पांडुरंगा सर्व जनता आनंदात जगू दे.
काय नाव आहे तुमचं?
देवीदास नारायणराव कानेटकर.
खांद्याला खांदा लावून आज पंढरपूरकडे प्रस्थान करतायत, त्या गाडीची धुरा नेमकी तुम्हाला सांभाळायची आहे, कशा पद्धतीने तुम्ही ही धुरा सांभाळता?
मी व्यवस्थित सांभाळेल साहेब. हे माझं कुटुंब आहे, माझ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आहे. यांना पूर्णपणे मी व्यवस्थित पंढरपूरला घेऊन जाईल.
तुम्ही दरवर्षी वारकऱ्यांसोबत असे जात असता का?
हा, चौथं वर्ष.
किती वर्ष आहे तुमचं? कसा आनंद असतो? काय
भरपूर आनंद मिळतो मला. जर ड्युटी नाही लावली आहे ना तसं अस्वस्थ होतो माणूस इकडे. ड्युटी जर असली तर बरं वाटतं, मस्त फ्रेश वाटते.
किती दिवसाचा मुक्काम असतो तिकडे?
तिकडे आता कसं आहे, जर लेट गेलं तर पुणा, सोलापूर असा काहीतरी ट्रिपा मारावं लागतं. जर आम्ही आता आधी चाललो आहे तर आम्हाला मागचे प्रवासी पण तिकडे पंढरपूरला घेऊन जायचे आहे, तर आमचे पार्टनर जाणार, आम्हाला आता वापस बोलावणार, वापस रिटर्न येणार आम्ही.
दरवर्षी विदर्भातून किती भाविकांना तुम्ही म्हणजे ST मध्ये बसून घेऊन जात असता अंदाजे?
पंढरपूरसाठी जर म्हटलं तर जवळजवळ 500-550 लोकांसाठी घेऊन जातो आम्ही.
दैनंदिन गाडी चालवण्याचा आनंद आणि वारकऱ्यांसोबत विठुरामाचा गजर.
नाही नाही, दैनंदिन गाडी चालवण्याचा वेगळा आनंद असतो आणि हे भाविक घेऊन जात असताना यांचा आनंद वेगळा असतो.
पंढरपूरला आणि मला म्हणजे पूर्ण असं जे विठुरायाचे जे जेवढी गर्दी असते, जे असते, जे काही आहे तिथं नवीन नवीन ते पाहण्याचं खूप आवडते, म्हणून मी चालली यावर्षी.
यावर्षी नेमकं विद्यार्थ्यांचं मोठं संकट आहे, अनेक जागा भरती भरल्या जात नाही आहेत, या संदर्भात तुम्ही काही विठुरायांकडे
हो हो हो. मी फक्त देवाला एवढंच मागणार आहे की जे कोणी प्रयत्न करतात सध्या, कोणता पण समजा कोणता पण क्वालिफिकेशन असो, कोणतं पण काही असो, त्यामध्ये सर्वांना यश मिळतं देवा, फक्त एवढीच मी प्रार्थना करणार देवाकडे. Thank you.
12-13 वर्ष झाले पंढरीला जातो. मला लय आवडते तो. जे मी मागते ते माझं पुरं होते. हा, मी माझ्यासाठी नाही मागत, मी जनतेसाठी मागतो. हा, मी म्हणतो पहिले समोरल्याचं बरं कर, मग माझं बरं कर. शेतकऱ्यावर ध्यान दे भगवंता. शेतकरी मोठा आतुवानी होते, हे त्याला सांगतो परमात्माले.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.